नितेश राणेंना अटक करून सभांवर बंदी आणावी, इन्कलाब जिंदाबादच्या नाऱ्यांनी बुलढाणा दणाणले, हजारोंचा आक्रोश निषेध मोर्चातून मागणी. देशाची एकात्मता खंडित करून दंगल घडवण्याचा प्रयास करणाऱ्या नितेश राणेंना त्वरित अटक करावी. हिंदू मुस्लिम दंगल घडवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केल्याप्रकरणी त्यांच्या सभा व मोर्चांना परवानगी नाकारणे, पोलिसांचे मानसिक खच्चीकरण करणे, सामाजिक तेढ निर्माण करणे, दंगल घडवण्याचे षडयंत्र रचणे, पवित्र श्रद्धास्थान असलेल्या मस्जिदमध्ये घुसून जीवे मारण्याची धमकी देणे या प्रकरणी बुलढाणा शहर पोलीस स्टेशनला नियमानुसार गुन्हा दाखल करण्याचे आदेशित करणे या प्रमुख मागण्यांसाठी हिंदू मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने हजारोंच्या संख्येने महाराष्ट्रातील प्रथम निषेध आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मागण्यांची पूर्तता न झाल्यास हिंदू मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने यापुढे बुलढाणा जिल्हा बंदची हाक देण्यात येईल, असा इशाराही निवेदनात देण्यात आला. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्यामार्फत राष्ट्रपती, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांना निवेदन सादर करण्यात आले. नितेश राणे यांना अटक करा, संविधान जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबादचे नारे देत बुलढाणा शहरातील इंदिरानगर येथून निषेध आक्रोश मोर्चाला सुरुवात करण्यात आली. क्षय आरोग्यधाम, बस स्टँड, नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, जयस्तंभ चौक मार्गे मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. यावेळी मनसूर साहब इमाम, ॲडव्होकेट सतीशचंद्र रोटे पाटील, हाफिज मुजाहिद साहब, मौलाना मुजीब यांनी मोर्चाला संबोधित केले. सभेनंतर निवेदन देतेवेळी हाफिज रहमत खान, मुफ्ती जमीर साहब, मौलाना समीर, समीर खान, मुफ्ती जमीर सिराजी, जयश्रीताई शेळके, हर्षवर्धन सपकाळ, मोहम्मद सज्जाद, शेख समीर यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
नितेश राणे यांनी मुस्लिमांना मस्जिदमध्ये चुन चुन के मारेंगे असं स्टेटमेंट वापरलं, त्यामुळे देशातलं सार्वभौमत्व धोक्यात आलेलं आहे, ही लोकशाही धोक्यात आलेली आहे. नितेश राणेंनी केलेल्या वक्तव्यामुळे तमाम हिंदू मुस्लिम समाजामध्ये असंतोष निर्माण झाला. त्याचं प्रातिनिधिक स्वरूपात महाराष्ट्रातला पहिला मोर्चा आम्ही बुलढाणा शहरामध्ये हिंदू मुस्लिम एकता मंचच्या वतीने काढला. नितेश राणेंना या माध्यमातून आवाहन करतो, जर तू ओरिजिनल नारायण राणेची अवलाद असेल तर बुलढाण्यामध्ये मस्जिदीत पाय देऊन टाको, आम्ही तुझं स्वागत करू.